आता खानदेशी कढी कशी बनली आहे जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा कारण तुमच्या ने मला सपोर्ट मिळतो आणि चॅनलला लाईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक स्वादिष्ट मेनू मध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण खानदेशी कढी कशी बनवायची ते बघतोय हे बघा त्यासाठी लागणार साहित्य आहे अर्धा किलो दही आहे तुम्ही ताकाची कढी करू शकता आपण दह्याचा वापर करतोय आणि हे दही मी घरीच लावलेलं आहे तर याचा व्हिडिओ तुम्हाला इथे आय बर क्लिक करा दही घरी कसं लावायचं ते चा पीठ आठ दा कडीपत्ता तीन हिरव्या मिरच्या लसणाच्या पाकड्या दोन आल्याचे तुकडे कोथिंबीर चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या कमी जास्त आणि थोडं जाडसर वाटून घेणार आल्याचे अर्धा लसणाचे पापडे आणि थोडी कोथिंबीर मिक्सर स्टॅक ताक बनवतोय बनवतोय आपण तुम्ही रवीने पण घुसळू शकता रवीने बनवता येतं ताक छान पैकी दोन चमचे चण्याचं पीठ घेतलंय आता मिक्सरला वाटून घेऊ दीडपडी तेल तेल घेतोय आपण हे बघा कडीला जास्त तेलाचा वापर नाही करायचा मग ते तेलकट कडी चांगले नाही लागत खायला तेल गरम झालंय आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकतोय मोहरी आणि जिरे चांगले फुलले पाहिजेत कडी पत्त्याची बारीक चिरलेला लसूण मिरची आलं लसूणची पेस्ट केलेली आपण ती टाकून घेऊ त्यांना गॅस स्लोच ठेवायचा म्हणजे आपली फोणी चांगली कडक बसते चिमूट बर हिंग घेतलाय आपण थोडी हळद एक ग्लास पाण्याचा वापर करतोय आपण मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकलेलं आहे बघा घट्ट पातळ तुम्हाला कशी हवी आहेत तसं तुम्ही पाण्याचा वापर करा आता मला अर्धा किलो दह्यासाठी जवळजवळ जवड़ अजून मी अर्धा ग्लास पाणी घेते बघा चवीनुसार मीठ टाकतोय आपण आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतोय कडीला जाडसरपणा येण्यासाठी थोडं शिंगण्याचं कूट वापरायचं तुम्ही जर वापर वापरत नसणार तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका उकडी येईपर्यंत व हे बघा गॅस स्लो ठेवलाय मी आता कडीला उकडी येईपर्यंत थोडं मीडियम गॅस करा आणि हा चमचा आहे तो काढायचा आणि कढीतून बाहेर असं हळूहळू हिरवत राहायचं पाच मिनिटं लागले बघा कडी लागली ते तुम्ही बघू शकता आता आपण थोडी वरून टाकतोय आता खानदेशी कडी कशी बनली आहे जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा कारण तुमच्या लाईक ने मला सपोर्ट मिळतो आणि चॅनल ला केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी स्वादिष्ट मेनू चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा